राज्यात कुपोषण निर्मूलनासाठी शासनाच्या वतीने अनेक योजना व उपाययोजना राबविल्या जात असताना कुपोषणाची स्थिती मात्र जैसे थेच आहे. राज्यातील चौदा कुपोषणग्रस्त तालुक्यांमध्ये अमरावती जिल्ह्यातील धारणी व चिखलदरा तालुक्याचा विचार केला तर राज्यातील बारा तालुक्यांच्या एकत्रित आकडेवारीपेक्षाही दुप्पट कुपोषण वाढ ही अमरावती जिल्ह्यात झालेली दिसून येते. या भीषण परिस्थितीकडे आमदार संजय खोडके यांनी महाराष्ट्र विधान परिषदेतून शासनाचं लक्ष वेधलं असून उपाययोजना करण्याची सूचना केली आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार संजय खोडके यांनी अमरावती विभागातील कुपोषणाच्या मुद्द्यावर सभागृहाचं लक्ष वेधलं. त्यांनी सांगितलं की राज्यात कुपोषणाच्या बाबतीत शासनाचे प्रयत्न सुरू असून विविध योजनांच्या माध्यमातून उपाययोजना राबविल्या जात आहेत. दरम्यानच्या काळात कुपोषणाच्या बाबतीत चौदा समित्यांची कामं केले व सुधारणा करण्याचा प्रयत्न झाला, मात्र कुपोषणाची परिस्थिती आजही जैसे थेच असल्याचं निदर्शनास येतं. शासनाच्या आकडेवारीनुसार कुपोषणाची तीव्रता कमी झाली असली तरी मातामृत्यू, बालमृत्यू व कुपोषणाच्या बाबतीत प्रश्न अजूनही कायम असल्याचं सांगून आमदार संजय खोडके यांनी कुपोषणाच्या उपाययोजनांसंदर्भात अनेक शंकाकुशंका व्यक्त केल्या आहेत. प्रामुख्याने अमरावती जिल्ह्यातील धारणी व चिखलदरा तालुक्यात कुपोषण संदर्भात सभागृहाला अवगत करताना त्यांनी कुपोषणग्रस्त भागातील अंगणवाडी असो अथवा आरोग्य केंद्रामध्ये जो पोषण आहार पोहोचवला जातो तो नियमित व वेळेवर पोहोचवण्यात येतो का, तो पोषण आहार सकस, चांगल्या पद्धतीचा व दर्जेदार असल्याची खात्री पटविण्यासाठी त्या आहाराची एफ डी ए मार्फत नियमित तपासणी अथवा चौकशी करण्यात आली का, त्यावरूनच पोषण आहाराची गुणवत्ता कळणार असल्याचं सांगून आमदार संजय खोडके यांनी प्रश्न उपस्थित केलाय.
आज राज्यामध्ये कुपोषणाचे जे आकडे आत्ता दिलेले आहे हे पूर्ण राज्याचे दिलेले आहे. आणि जर तुम्ही तसं जर पाहिलं तर चौदा तालुके आपल्या इथं कुपोषित जे जास्ती आहे त्यात दोन तालुके आमच्या अमरावती जिल्ह्याचे आहे. आणि या बारा तालुक्याचा जो रेशो राहतो त्याच्यापेक्षा डबल या दोन अमरावतीचा चिखलदरा आणि धारणीचा राहतो. आपण जर पाहिलं असेल तर स- कोर्टामध्ये केस झाली, त्याच्यानंतर वेगवेगळ्या कमिट्या नेमल्या गेल्या, चौदा समित्या नेमल्या, त्याच्यात दोर्जे समिती एक होती, त्यानंतर टाटाची टाटा सर्व्हिसेसची होती, भाटिया आयुक्त होते, अशा चौदा समित्या नेमल्या. परंतु आजही परिस्थिती जरी मंत्री महोदय सांगत असले ते ग्रॅज्युअली कमी होत आहे.
प्रश्न विचारा, बराच वेळ झाला लक्षवेधी सुरू आहे.
नाही, प्र प्रश्न प्रश्न सर दो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण जे पोषण देतो त्या पोषणामध्ये जे काही केंद्र शासन आणि आपण ठरवून दिलेलं आहे ते पोषण खऱ्या अर्थानं बरोबर पोचते की नाही हाच मूळ मुद्दा आहे. आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण जे पोषण देतो ते खरोखर चांगल्या पद्धतीचं आहे की नाही. आणि त्याच्यात माझी एक सर्वात महत्त्वाची मागणी याच्यात आहे की जे पोषण आपण देतो त्याची तपासणी एफ डी ए मार्फत रेग्युलर केल्या जाईल का?
माहीत नाही.
प्रत्येक युनिटला त्याची एफ डी एतर्फे तो जर आपण केली तर खऱ्या अर्थानं त्याला ते पोषण भेटत आहे ते खरंच चांगल्या पद्धतीचं आहे का, हा माझा एक मूळ प्रश्न आहे.
यावर उत्तर देताना राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार अदितीताई तटकरे यांनी सांगितलं की कुपोषण भागात लाभार्थ्यांना प्रत्यक्षपणे आहार योजनेचा लाभ देण्यासाठी फेस रिकग्नायझेशन सिस्टीम सुरू केली आहे. तो आहार लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्यानंतर त्या सिस्टीमच्या माध्यमातून तपासणी करण्यात येत असून या सिस्टीमवर साधारणतः त्र्याहत्तर टक्केपेक्षा जास्त काम पूर्ण झालंय. कुपोषित मुलांच्या वर्गेवारीनुसार जे सॅम गटात म्हणजेच अत्यंत तीव्र कुपोषणचे प्रमाण झिरो पूर्णांक एकोणसाठ टक्के आहे, तर मॅम म्हणजेच मध्यम तीव्र कुपोषणचं प्रमाण तीन पूर्णांक शून्य पाच टक्के आहे. अमरावतीच्या बाबतीत सदस्यांनी या काही सूचना केल्या, त्यावर लक्ष केंद्रित करून कुपोषणाच्या बाबतीत उपाययोजना करत असताना त्याचा अंतर्भाव करू असं आश्वासन मंत्री महोदयांच्या वतीने सभागृहात देण्यात आलंय.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्यजी यांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, खरं तर जे लाभार्थी आहेत त्यांनाच प्रत्यक्ष तो लाभ पोचतोय याच्यासाठी फेस रेकग्निशन सिस्टीम म्हणजे एफ आर एस, ज्याचं उत्तर मी मगाशी सुद्धा सन्मान्य सदस्य महोदयांनी ज्या वेळेला त्या संदर्भातल्या काही सूचना आणि शंका उपस्थित केल्या त्याच्यामध्ये दिलं. प्रत्यक्ष जो लाभार्थी आहे त्यांना त्यावेळेला तो आहार त्यांच्यापर्यंत पोचवल्यानंतर फेस रिकग्निशन सिस्टीमच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते व्हेरीफाय होणार आहे. त्याच्यामुळे ही एक जवळपास त्र्याहत्तर टक्केपेक्षा जास्ती याचं काम हे त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. या व्यतिरिक्त अमरावती जिल्ह्याचा त्यांनी स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सॅमचं जे प्रमाण आहे ते शून्य पॉईंट एकोणसाठ टक्के, zero point fifty nine percent आणि मॅमचं जे आहे ते साधारणपणे तीन पॉईंट झिरो पाच टक्के हे आहे. या संबंध जिल्ह्यामध्ये सुद्धा कुपोषणाच्या दृष्टिकोनातून आम्ही लक्ष केंद्रित करून आहोत. सन्मान्य सदस्य महोदयांच्या सुद्धा कुपोषणाच्या संदर्भामध्ये त्यांच्या जिल्ह्यातल्या जर स्पेसिफिक काही सूचना असतील तर त्याचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी अंतर्भाव हे तिथं उपाययोजना करत असताना करून घेऊ.
Bureau report, R C N news.